आणि मग आपली भाजी ही रेडी आहे. झणझणीत खमंग टेस्टी अशी ही भज्जी भाजी. प्रत्येकाची चव वेगवेगळी असते, पद्धत वेगवेगळी असते आणि म्हणूनच वेगवेगळ्या प्रकारे ही अशी भज्जी भाजी नक्की करून खायला हवी. नमस्कार, अनुपमा स्वादिष्ट पाककृतीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. अशी ही भज्जी भाजी करण्यासाठी मी इथे अर्धा वाटी चणा डाळ, अर्धा वाटी सालवाली मूग डाळ आणि अर्धी वाटी तूर डाळ असं एकत्र स्वच्छ धुवून शिजायला ठेवलेलं आहे कुकरमध्ये. हा जरा उकळली 5 मिनिटं की त्याचा फेस येतो वरती, तो फेस काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मग आपल्याला इतर भाज्या घालायच्या आहेत. इथे मी घेतलेली आहे मेथीची भाजी बारीक एक वाटीभर अशी, पालक घेतलेला आहे आणि कांद्याची पात घेतलेली आहे. तसेच गाजर, वाटाणा, ज्या आपण सीझनल भाज्या असतील त्या आपण याच्यामध्ये घालू शकतो. तर मी इथे वाटाणा आणि टोमॅटो आणि एक कांदा असं घेणार आहे. तर ह्या सगळ्या भाज्या आपल्याला मिक्स करून त्यामुळे ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. हा असा फेस सुरुवातीचा काढून घेतला की आता आपण याच्यामध्ये ही निवडलेली स्वच्छ धुतलेली मेथीची भाजी घालूया. तसंच मी आता पालक आणि कांद्याची पात पण बारीक चिरून याच्यात घालते. इथे मी हा पालक बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण याच्यात घालते. 2 वेळा ही भाजी होते. दर्शवेळा अमावस्या असते, म्हणजे जी गावात येळवस म्हणून प्रसिद्ध आहे त्यावेळेला, आणि पातळ भाकरीबरोबर ज्वारीच्या किंवा बाजरीच्या खूप सुंदर लागते. थंडीमध्ये याची टेस्ट खूपच छान असते. आता मी कांद्याची पात पण याच्यात घालून घेते. आपल्याला ज्या क्वांटिटीत भाजी करायची त्यानुसार आपण भाज्यांचं प्रमाण कमी, खूप कमी डाळ घालून केवळ बेसन लावून पण ही भाजी करतात. वेगवेगळ्या पद्धतीने आपण ही भाजी करू शकतो. अशी मी इथे कांद्याची पात घालून घेते. असं इथे कांद्याची पात पण घातली आहे. आता इथे आपण टोमॅटो घालून घेऊया. एक मोठा टोमॅटो मी इथे घेतला आहे आणि एक मूठभर शेंगदाणे, तसंच एक मूठभर बटाणे आपण ह्याच्यात घालूया. इथे मी हे एक मूठभर असे शेंगदाणे घालते. शेंगदाण्याची पण टेस्ट खूप छान लागते शिजून. आता मी ह्याच्यात वाटीभर बटाणे घालणार. इथे हे वाटीभर अर्धे ते पाऊण वाटी बटाणे त्यात घालते.
प्लस अवेलेबल असतील त्या तिकडच्या प्रांतातल्या भाज्या पण आपण घालून वेगवेगळ्या करू शकतो. घेवडा असतात, हरभरे असतात, ओले हरभरे यावेळेला आलेले. अशा प्रकारे खूप मस्त चवीची अशी आगळी वेगळी ही भाजी तयार होते. नक्की या पौष महिन्यामध्ये ट्राय करायला हवी अशी, आणि सगळ्यांना खूप आवडते. आता थोडी हळद घालते मी आणि हिंग, एखादा चमचा तेल किंवा तूप आपण छान शिजण्यासाठी असं लावतोय. आता झाकण लावून ह्याच्या 2-3 शिट्ट्या काढून घ्यायच्या छानपैकी. आता इथे 2 शिट्ट्या झाल्या. इथे आता मी मिरची पेस्ट करून घेतली आहे. इथे थोडीशी चिंच भिजायला घातली आहे, त्याचा 1-2 चमचे कोळ लागेल आपल्याला, आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत फोडणीसाठी. आता मी गॅस बंद करते एक शिट्टी झाली की. अशी ही भाजी छान तयार झाली आहे. आता आपण ह्याला पीठ लावून घेऊया आणि नंतर मग फोडणी घालायची आहे. अशी छान हवी असेल तर घरटून घ्यायची. आणि सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत, डाळ पण शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि किती पातळ घट्ट हवी त्या प्रमाणानुसार आपल्याला मग पाणी घालायचं आहे. आता प्रथम इथे हे बेसन घालतीये, अर्धी वाटी बेसन आहे जवळजवळ. हे इथे घालून मी हलवून घेते सगळं ह्या भाजीमध्ये, जेणेकरून सगळी जी आपण मिरची लसणाची फोडणी घालणार आहोत ना, त्याची टेस्ट या भाजीला खूप छान येते. पहा, सगळं बेसन घातल्याने भाजी एकसारखी आळून येते आहे. आता आपल्याला किती पातळ हवी आहे, जर कोरडी हवी असेल तर आपण अशीच ठेवून ह्याला फोडणी घालून घेऊ शकतो, पण मला ही खिचडीसोबत वगैरे पण हवी आहे, त्याच्यामुळे मी थोडी ही ओलसर आणि पातळ अशी करणार आहे. तर थोडंसं मी इथे एक वाटीभर पाणी घालून घेणार आहे. इथे मी अशी ही चिंच कोळून घेते, हेच पाणी आपल्याला वापरता येईल अजून पातळ करून. हे असं चिंचेचं पाणी आपण फोडणीत घालण्यासाठी ठेवतोय आणि मी इथे वाटीभर पाणी घेतलेलं आहे, जे मी याच्यात घालून हे सगळं मिक्स करून घेते. अशी आहे. अजून थोडंसं पाणी आपण याच्यात घालू शकतो. अजून एक अर्ध वाटी पाणी मी याच्यात घालतीये आणि आता ही परत उकळायला ठेवायची आहे. ठेवायचं, कारण आपण उकळवू तेव्हा हे परत थोडीशी घट्ट होते भाजी.
मीठ चवीनुसार घालू शकता तुम्ही. मी इथे चमचाभर असं मीठ घातलेलं आहे. अजून थोडंसं मिरची वाटताना पण मी मिरचीत थोडंसं मीठ घातलेलं असतं टिकण्यासाठी, त्यामुळे नंतर पुन्हा तुम्ही चवीनुसार मीठ वाढवू शकता. पहा, आता ही भाजी उकळायला लागली आहे आणि बरोबर 2 वाट्या पाणी छान याच्यामध्ये गेलं आहे व्यवस्थित. ही अशी आता सरसरीत भाजी आपण भाकरीसोबत किंवा मुगाच्या खिचडीसोबत वगैरेही घेऊ शकतो. एक 5 मिनटं उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे आपली भाजी रेडी होईल. आणि आता मी इथे फोडणीला ठेवते. आता मी इथे तडका ठेवलेला आहे. त्याच्यात छान 2 मोठे चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. भाजीला फोडणी छान बसली की टेस्ट खूप छान येते त्याची. तेल तापलं आहे, आता मोहरी घालूया, जिरे घालते थोडे. 7 ते 8 पाकळ्या इथे लसूण मी बारीक असा चिरून घेतलेला आहे, लसूण घालायचा आहे. 2 मोठे चमचे मिरची पेस्ट घालायची आहे. हिरव्या मिरचीची छान वाटते ही भाजी, पण आवडत असेल तर आपण थोडी हिरवी मिरची आणि लाल असं कॉम्बिनेशनही करू शकतो. हळद घालूया चमचाभर. आणि आता गॅस बंद करून देऊ. कढीपत्ता असेल तर कढीपत्ताही घालू शकता, पण या खूप भाज्या आहेत, मी आता घातलं नाही याच्यात. आता गॅस बंद करूया. आणि इथे मी याच्यात आता चिंचेचा हा कोळ जो होता पातळ असा तो घालतीये आणि ही फोडणी आपल्याला त्याच्यावर ओतून द्यायची आहे. ही अशी फोडणी मी याच्यावर घालून परत एक 5 मिनटं आपण उकळी घेऊया. आणि मग आपली भाजी ही रेडी आहे. झणझणीत खमंग टेस्टी अशी ही भज्जी भाजी. प्रत्येकाची चव वेगवेगळी असते, पद्धत वेगवेगळी असते आणि म्हणूनच वेगवेगळ्या प्रकारे ही अशी भज्जी भाजी नक्की करून खायला हवी. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. आता मी गॅस बंद करते. तडका लावल्यामुळे ही भाजी आता रेडी झाली आहे. टेस्ट एनहान्स करण्यासाठी मी थोडीशी अशी कणभर साखर याच्यावर घालते आहे. आपल्याला आवडत असेल तर आपण गुळाचा खडाही घालू शकतो.
दुसऱ्या दिवशीसुद्धा ही भाजी खूप छान लागते. त्यावेळेस परत थोडासा तडका करून घालायचा, फोडणी घालून घ्यायची, म्हणजे अजून टेस्टी आणि खमंग अशी भाजी लागते.